सुरुवात करूया सविस्तर घडामोडींना. नाशिकमध्ये नवीन चेहरा देण्याचा विचार सुरू आहे. नवीन चेहरा आला तर मतदार स्वागत करतील. नाशिकच्या जागेवरून राधाकृष्ण विखे पाटील यांनी मोठं विधान केलंय. नाशिकच्या जागेवर गोडसे आणि भुजबळांनी दावा केलाय. दोन्ही नेते लोकसभा लढवण्यास इच्छुक आहेत. महायुती नेमकी कुणाला उमेदवारी देणार याची उत्सुकता आता शिगेला पोचलेली. नाशिकचा तिढा महायुतीतला काही अजून सुटत नाही. भाजपलाही ही जागा हवी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा सुटली आहे, पण शिवसेनेनं सुद्धा दावा केलाय, कारण विद्यमान खासदार शिवसेनेचे आहेत. भुजबळांचं नाव समोर येत होतं, दिल्लीतून त्यांना फोन आलाय असं त्यांनी सांगितलं होतं. हेमंत गोडसे इथे नाशिकसाठी इच्छुक आहेत आणि आता ही बातमी समोर येते की नाशिकच्या जागेवर विखे पाटील असं म्हणतायत की शोध सुरू आहे, तिसऱ्याच उमेदवाराचा शोध सुरू आहे.
कार्यकर्त्यांचा आग्रह की तिथं पक्षाची ताकद जास्त असल्यामुळे उमेदवारी आम्हाला मिळाली. विद्यमान खासदार गोडसे साहेब आहेत, ते म्हणतात मलाच मिळाली पाहिजे. आदरणीय भुजबळ साहेबांचा तो जागर आहे. मला वाटतं आता मी कालपासून जी माहिती ऐकतो की पर्यायी नवीन उमेदवार, नवीन चेहरा द्यावा, असं आता समोर चित्र येत आहे. बहुतेक नवीन चेहरा आला तर लोक आणखीन त्याचं स्वागत करतील.
आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांच्याशी बोलूया. हरीश, आत्तापर्यंत असं वाटत होतं की ह्या तीन पक्षांचे प्रमुख नेते बसतील आणि काय तो फायनल निर्णय नाशिकविषयी घेतील, गोडसे का भुजबळ, पण आता चर्चा येते की तिसऱ्याच उमेदवाराचा विचार सुरू आहे. काय सांगाल अधिक?
नक्कीच आपण जर बघितलं तर अजूनही कुठेतरी हा तिढा जो आहे नाशिकच्या जागेचा हा सुटलेला दिसत नाहीये, कारण विद्यमान खासदार जे हेमंत गोडसे यांचा दावा आहे आणि दुसरीकडे राष्ट्रवादीचे छगन भुजबळ हे देखील तयारीला लागलेत आणि माझी उमेदवारी निश्चित आहे असं त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. मात्र आता राधाकृष्ण विखे पाटील ज्यांना नाशिक लोकसभेची जबाबदारी त्यांना दिलेली आहे भाजपने, त्यांनी आता असं दावा केलाय की भाजपचा देखील या जागेवरती दावा आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा नाशिक शहर असेल किंवा त्या परिसरामध्ये 100हून अधिक नगरसेवक आमच्या पक्षाचे आहेत आणि अनेक ग्रामपंचायतीवरती सत्ता आहे, त्यामुळं भाजपची ताकद तिथे जास्त आहे आणि भाजपला ही जागा दिली जावी. मात्र जर समजा शिंदे गटाच्या यांना हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळते की भुजबळांना, ही चर्चा सुरू असताना तिसरा चेहरा दिला जाईल असं जे त्यांनी केलेलं सुतोवाच आहे, त्यामुळे आता नवीन चर्चा सुरू झालेल्या आहेत. मग ही जागा शिंदे गटाला मिळते का? शिंदे गटाला जरी मिळाली तर मग हेमंत गोडसेला मिळणार आहे की नाही, किंवा मग राष्ट्रवादीला मिळाली तर मग भुजबळ असतील की दुसरा चेहरा असेल की भाजपला मिळणार, अशा या सगळ्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता राजाभाऊ वाजे उद्धव ठाकरे गटाचे जे ज्यांची उमेदवारी घोषित झालेली आहे यांच्या विरोधात कोण हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.